अमरावती जिल्ह्यातील एका 10 वर्षीय बालिकेला गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून अन्नपचनाचा त्रास व्हायचा. सारख्या मळमळ व उलट्या व्हायच्या. आईवडिलांनी अनेक डॉक्टरांकडे नेलं, सोनोग्राफी, एक्सरे सर्व तपासण्या केल्या. काही डॉक्टरांनी ॲसिडिटी असल्याचा उपचार करून सोडून दिलं. मात्र या मुलीचा त्रास कमी होत नसल्यानं अखेर तिच्या पालकांनी अमरावती येथील बालरोग शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर उषा गजभिये यांच्याकडे या मुलीला उपचारासाठी आणलं. डॉक्टरांनी या मुलीशी संवाद साधून चौकशी केली असता सदर मुलीनं केस खाल्ले असावे असा संशय डॉक्टर उषा गजभिये यांना आला. डॉक्टरांनी इतर सर्व तपासण्या करून लगेच तिच्या पोटावर शस्त्रक्रिया केली. यावेळी या बालिकेच्या पोटातून केसांचा गोळा काढण्यात आला. या बालिकेला गेल्या 3 ते 4 वर्षापासून केस खाण्याचं व्यसन जडलं होतं आणि त्यातूनच ती घरी कुणाचं लक्ष नसताना संधी मिळेल तेव्हा केस खायची. आईवडिलांनी तिला याबाबत अनेकदा हटकलं सुद्धा, मात्र तिचं केस खाणं सुरूच होतं आणि यातून तिच्या पोटात केसांचा गोळा तयार झाला. आता या बालिकेची प्रकृती ठणठणीत आहे. केस खाणं, धागे खाणं, नखं खाणं ही मानसिक आजाराची लक्षणं असू शकतात. वेळीच पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देऊन वेळीच उपचार करावा, त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जावा असं आवाहन डॉक्टर गजभिये यांनी केलंय. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.